बरं झालं आजी झोपली. निघते पटकन.
हो हा, काय भानगड, कुठं चालली ग?
मी कुठं नाही चालले.
मग काय भानगड आहे बाया, कळाना त्यांची पोरींची. हा.
अय, अरे का ओरडत होती तू?
ही बघ ना बाबा, ही काय भानगड आहे, मला नाही काय कळत बा, हिचं चालली म्हणती बघ.
हे बघ, तिला काय खवळू नको आणि काय बोलू पण नको.
हा. हा, पाय पडू का?
तिचं तिने ठरवलंय ना जायचं, जाऊ दे तिला.
हा. बर.
आपण कशात तरी कमी पडलो असेल म्हणून तिने तिचा परस्पर निर्णय घेतलाय.
अगं बाय, एवढं सारा कुळासून.
बस बस बस, जरा वेळ तुला जायचं ना जा. शब्दाने तुला कोण काय बोलणार नाही. तुझा तू निर्णय घेतलाय ना, तुझं भविष्य तुझ्या हातात आहे. काय असेल तो निर्णय आता तुझा तू घे.
दादा चांगला मुलगा आहे तो.
दादाची पण लय इच्छा होती ग, एकुलती एक बहिणी आपल्या दारातून पालखी जावं तिची. हा नाही, मी तरी काय वाईट मुलगा पाहिला असता का तुझ्यासाठी?
नाही पण आमचं प्रेम आहे एकमेकांवर.
दादाचं नाही का तुझ्यावर प्रेम? हा का मी काय तुला नुसती घरातनं काढून द्यायसाठी लग्न करणार होतो का तुझं? नाही, मुलगा पाहिला असशील तू, पण अजून लग्नाला काय काय करावं लागतं तुला माहिती आहे? त्याच्या घरची परिस्थिती माहिती आहे तुला? कामधंदा काय करतो, त्याचा बॅकग्राऊंड काय माहिती आहे तुला? चला जाऊ दे, तुम्ही ठरवलंय ना, भावाकडनं तुझ्या नवीन संसाराला शुभेच्छा.
तो
मी काही बोलत नाही तुला. हे थोडंफार पैसे साठवले होते तुझ्यासाठी आणि तुझ्या लग्नासाठी, हे तुला राहू दे पैसे घे. आणि हे ATM card बी आहे माझं, काय कमी पडले पैसे तर ह्याच्यातनं काढून घे. आणि किरण, डबा घेऊन ये ग. किरण, तर डबा घेऊन ये रे. कसं आहे आता तुम्ही मोठं झालाय,
घ्या.
तुमचा निर्णय तुमच्या हातात आहे. थोडक्यात आपण कोण बोलणार यांना, है ना?
हाय, त्यांनी निर्णय घेतला तर कशाला अडथळा घालता? आपलं कर्तव्य आपण करतोय ना.
दागिने तुझ्या लग्नासाठी केलं होतं, हे दागिने पण सोबत घेऊन जा. आणि तुला काय लागतंय अजून ते घेऊन जा. मी शब्दांनी बोलणार नाही तुला, बरोबर आहे का नाही? हे सोनं एकदा बघून घे तू.
हे बघ, हे तुझ्या आजीची इच्छा होती. काय आजीबाई, नातीला आमच्या असली माळकर म्हणली ती शोभून दिसली पाहिजे.
तरी
आणि हे आपल्या आईने परंपरागत जपून ठेवलेला डागी, हे तुझ्या लग्नासाठी ठेवला होता तिने. आणि हे तुझ्या वहिनीने निवडलेला बरं का. वहिनीने सांगितलं ताई साहेबांना ह्यो लग्नात एकदम शोभून दिसन असलाच करायचा. आणि हा हे करायची माझी ऐपत सुद्धा नव्हती बरं का, पण तिने हट्टाने करायला लावलंय मला. हे काय केलं हे सगळं तुझ्यासाठी ठेवून द्या, तिचं आहे ते. बरं चालली तू, नीटनेटकी जा, तुझी तू काळजी घे. फक्त तू एवढंच काम कर, तू ज्या मुलाबरोबर जाणार आहे ना पळून, त्याला एक फोन लाव. फोन लाव आणि असं म्हण की आमच्या घरी कळलेलं आहे मी पळून जाणार आहे म्हणून, आणि मी अंगातल्या कपड्यानिशी येते. घरी कळल्यामुळं मला एक रुपयासुद्धा घरातनं भेटलेला नाही की दागिने भेटलेले नाही, घरच्यांनी सगळं कपाट लावून घेतलेलं आहे आणि मी तशीच मोकळी येते. सांग, कर फोन.
हॅलो.
हॅलो.
अरे किती वेळ लावला, किती वाट बघतोय मी तुझी.
हॅलो.
हॅलो, अरे किती वेळ लावलाय तू? कधीपासून वाट बघतोय तुझी.
हां ऐक ना.
हा बोल.
अरे माझ्या घरी कळलंय का मी पळून जाते म्हणून.
बरं मग
आणि
तू सगळं आणलंय ना, पैसे दागिने सगळं घेऊन येते ना?
नाही ते त्यांनी कपाटाच्या चाव्या लावून घेतल्या आणि चाव्या लपवून ठेवले, मला काहीच सापडलेलं नाही.
मग तू कशाला येते इकडं? अरे येडी झाली का काय? काय खायचं राहायचं कुठं काय करायचं तिथं?
अरे असं काय करतो आपण, कमवू ना दोघं मिळून.
तू दोघं मिळून कमव. तसलं तर सांगू नको, एवढं सोपं नको समजू तू. मला सांगतो, ठेव वर फोन, मला डोक्याला टेन्शन नको देऊ.
हेच का आपलं प्रेम?
हा, मला प्रेम प्रेम बाकीच काहीच माहित नाही. नाटकं नको करू मोकार, ठेव.
अरे
हे घे, जा आता. हे घे.
नको दादा, आता नको मला काय.
अगं जा ना, प्रेम आहे ना तुझं. भावाला सोडून निघाली होती, आजीला सोडून, वहिनीला सोडून चालली होती ना तू.
दादा चुकलं माझं,
अरे काय चुकलं, आम्हाला माहिती आहे ना तुमचं प्रेम. अरे 4 दिवस वळखलं नाही तर तुम्ही घरंदार सोडून जाताय. 20-20 वर्ष आम्ही सांभाळलं, आमचा विचार करा थोडाफार, कळलं का?
चुकलं दादा माझं, चुकलं, खरंच चुकलं दादा.
काय चुकलं?
बघ बघ
चुकलं दादा.
अगं तुला काय कमी पडलं तर ती आई मला काय वरडायची माहितीये का तुला?
बघ आता
एकुलती एक बहीण आहे, पोरीला आणि बहिणीला कधी अंतर देऊ नको म्हणले ते, एवढी सांभाळली तुला.
पैसे दरी ठेव पैसे, कशाला देतो तिला, कुठं जायचे नाटक करते.
दादा माझं चुकलं, मला नव्हतं माहिती एवढं लवकर तो धोका देईन मला.
अहो तुम्ही प्रेम करा, घर बसवा, पण आमच्या सारख्यांची घरं उजाडू नका ना. कुठल्या तोंडाने आम्ही बाहेर निघायचं आणि काय सांगायचं? आमच्या बहिणीला आम्ही कशात कमी पडलो म्हणून ती घर सोडून गेली, आणि घर सोडून जाणार ते असल्या पोराबरोबर.
चुकलं दादा माझं, परत नाही होणार असं. प्लीज दादा माफ कर मला.
माफ करा. अगं तुझ्या चुकीचा राग कधी धरणारच नाही मी. मोठा भाऊ आहे, वडिलांचं कर्तव्य पार पाडणारा माणूस आहे मी. पण असल्या चुका नका करत जाऊ की तुम्ही बाप इसरान आणि भाऊ पण इसरान.
दादा परत नाही होणार अशी चूक.
हो जाऊ द्या ना आता, कळाली ना त्यांना चूक, किती बोलताना आता बस.
जा ते कपडे ठेवा आतमध्ये.
दादा चुकलं माझं, परत नाही होणार कधीच.
अगं भाई तुझ्या चुकीचा कधी राग धरला नाही मी आणि धरणार पण नाही इथून पुढं. फक्त दादाचं थोडं तरी ऐकत जा. काय विचार करणार आहे ना तुमच्याच फायद्याचा करणार आहे मी.
हो चुकलं माझं, परत नाही वागणार असं मी.
जा कपडे बिपडे आत ठेवून आवर. हे घे गं, ठेवून दे.